नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातुरात तरुणीच्या अपघाती मृत्यू प्रकरणी नागरिकांचे चक्काजाम आंदोलन. लातूर शहरातील वसंतराव नाईक चौकामध्ये नवीन वर्षाच्या मध्यरात्री रस्ता क्रॉस करताना प्रतीक्षा तुषार राठोड या तरुणीचा अपघाती मृत्यू झाला. या ठिकाणी गेल्या दोन महिन्यात तब्बल बारा जणांचे अपघाती मृत्यू झालेले आहेत. शासन व प्रशासनाने वारंवार मागणी करूनही या ठिकाणी गतिरोधक बसवलेला नाही. आज दुपारी मयत तरुणीचा मृतदेह चौकात आणून नागरिकांनी चक्काजाम आंदोलन केले. शासनाचा कोणीही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आला नव्हता. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना रस्त्यावरून हटविताना प्रयत्न केला, तेव्हा पोलीस व नागरिकांमध्ये काही काळ बाचाबाची झाली. यामुळे एकच धावपळ झाली. त्यामुळे हे आंदोलन चिघळले गेले.
या शासनाचं करायचं काय? अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे इथं गतिरोधक, अरे इथं गतिरोधक, अरे इथं गतिरोधक.
वारंवार नॅशनल हायवेला आपण निवेदन दिलेलं आहे, महानगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. हा रस्ता नॅशनल हायवेकडे येतो. वारंवार निवेदन देऊन सुद्धा कुठलीही कारवाई होत नाही. दररोज एक व्यक्ती या रोडवर मेला जातोय. त्याच्यासाठी शासनाचा निषेध करून या ठिकाणी डेड बॉडी या ठिकाणी या भागातल्या आम्ही सगळ्या लोकांनी उभा केलेली आहे. जोपर्यंत प्रशासनाचा माणूस इथे येऊन, जबाबदार माणूस येऊन उत्तर देणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन इथून कमी होणार नाही.